साहेबांच्या शुभ हस्ते आज या भव्य नवव्या महाएक्सपो आपल्या अत्यंत आनंद आणि अभिमानाने सांगावे वाटते की मी नववा महाएक्सपो भारतातील सर्वात मोठं व्यावसायिक व्यासपीठ जे सोलार, ईव्ही आणि बॅटरी उद्योगासाठी ओळखले जाते याचे सूत्रसंचालन करत आहे. नमस्कार, मी आहे आपणासोबत मीनाक्षी. आणि सर्वप्रथम कोणत्याही कार्यक्रमाचं जी सुरुवात असते ती आपण दीप प्रज्वलनाने करीत असतो, अर्थातच लॅम्प लाइटिंगने करीत असतो. आणि आज या नवव्या महाएक्सपोचा देखील सुरुवात आपण या ठिकाणी दीप प्रज्वलनाने करणार आहोत. तर मी सन्माननीय सन्माननीय नामदार अतुलजी सावे साहेब तसेच व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर यांना विनंती करते की आपण समोर येऊन या ठिकाणी लॅम्प लाइटिंग करून आजच्या या कार्यक्रम Hello hello By seeking positivity, where the lamp lighting by the Honorable Minister Mister Atul Save sir, come on, give a huge round of applause everyone. आणि संपूर्ण टीमसह गेल्या अनेक महिन्यांपासून अत्यंत मेहनत, नियोजन आणि समर्पणाने हा नववा महाएक्सपो साकारला आहे. त्याच्या चिकाटीमुळे आज आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आणि आज आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सौभाग्याने धडाडीचे आपल्या सर्वांच्या मनामध्ये घर करून असलेले आपले लाडके मंत्री साहेब माननीय सन्माननीय नामदार अतुलजी सावे साहेब, इतर मागास बहुजन कल्याण, दुग्ध विकास व पारंपरिक ऊर्जा व दिव्यांग कल्याण विभाग मंत्री महाराष्ट्र राज्य यांची आपल्याला साथ लाभलेली आहे. साहेबांनी नवीन ऊर्जा, सौर ऊर्जा आणि सौर आणि इतर नवीनीकरणीय ऊर्जेवर अधिक भर देण्याचा निर्धार केला आहे. उदाहरणार्थ अपारंपरिक ऊर्जा क्षेत्रात उद्योग आखण्यास जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. Give a big round of applause. त्यांना विनंती करते त्यांचाही सत्कार प्रकाश पेटवडकर, महेंद्र धवले आणि राजश्री मांडलिक यांच्या हस्ते होणार आहे. एक विशेष अशी सुंदर अशी फ्रेम सरांसाठी हँड पेंटिंग तयार करण्यात आलेली आहे आणि निश्चितच साहेबांना ती आवडली असेल.
अरे इकडं पाहू रे.
Thank you so much, sir. Welcome, sir. Welcome, sir. Welcome, sir. Mister Doctor Vikaji Kamble, sir, Director of S S I L Battery Chemical Private Limited. Welcome, sir. Mister Prakash, sir, that please do felicitate this. सरांचं एक मोलाचं योगदान ठरलेलं आहे आणि या एक्सपोला देखील सरांचं भरीव असं योगदान आहे. धन्यवाद. हजारच्या वर प्रोजेक्ट कंप्लीट करून दिलेले आहेत आणि महाराष्ट्रामध्ये हे नाव Sadguru Solar, who's our platinum sponsor today, and Mister Sambhaji Vivek Thackeray sir.
Institutes आहेत किंवा एंटरप्रिनर्स जे काही नवीन येत आहेत ते त्याच्यामध्ये घेतील आणि सर्वात मोठं योगदान जे ते आहे इंडस्ट्री एक्सपर्ट्सचं, because आपण त्यांना हे अनुभव करण्यास प्रेरित करत आहे. आज इथे जे काही स्टॉल लागले, मला निश्चित आहे की मराठवाड्यात, सर मी सांगू इच्छितो की महावितरणमार्फत जे काही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी आहे त्याच्यामध्ये सर साडेसातशे मेगावॅटच्या जास्त इथे इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी झाली आहे. त्यानंतर सर मुख्यमंत्री आपलं सौर कृषी पंपमध्ये सुद्धा आपण एक लाखच्या वरती आपण त्याचं जॉईंट इन्स्पेक्शन केलं आहे आणि आपण पस्तीस हजार ते पन्नास हजार यावेळेला मागच्या तीन महिन्यात इन्स्टॉलेशन्सवर पण चाललो आहे आणि रूफटॉप सोलरमध्ये सुद्धा आपलं अचिव्हमेंट.
सर्वप्रथम मी छत्रपती संभाजीनगर येथे या सोलार, ईव्ही आणि बॅटरीच्या नवव्या महाएक्सपोच्या या एक्झिबिशनमध्ये सगळ्यांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये स्वागत करतो आणि आजच्या या महाएक्सपोला उपस्थित असलेले ऊर्जा विभागाचे आदित्य जिवनेजी, पवन कुमार कचोटजी, प्रेम छत्रपती संभाजीनगरला करावं आणि मी त्याचा आणि त्याच्या पूर्ण टीमचा अतिशय आभारी आहे की तुम्ही आज तो पुढाकार घेऊन आज या छत्रपती संभाजीनगरमध्ये आज हे सौर ऊर्जावरचं सगळ्याचं हे महाएक्सपो इकडे आयोजित केलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्र नेहमीच सर्वात पुढे राहून नेतृत्व करतो आणि आज मला अभिमान आहे की स्वच्छ आणि हरित ऊर्जा निर्मिती करता आज महाराष्ट्र सर्वात पुढे आहे. आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे स्पष्ट दृष्टिकोन ठेवलेला आहे की नवीन येणाऱ्या ऊर्जा या देशामध्ये आपण जरी तिसऱ्या नंबरवर आलो असतो तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला एक नंबरवर जायचं, त्या एक नंबरवर जाण्याकरता जो काय प्रयत्न करायचा तो. आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण स्थापित क्षमता आमची जवळजवळ सत्तावीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मेगावॅट आहे. पण तो वाढवून पुढे करण्याकरता ज्या काही प्रयत्न करायचे ते ऊर्जा विभागाच्या माध्यमातून, आमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही करायचा प्रयत्न करतोय. आमचा प्रयत्न आहे की या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सोलार एनर्जी जनरेट झाली पाहिजे आणि त्याकरता आता सर्वात पहिलं पाऊल जे घेतलं आहे ते सरकारी कार्यालय सगळी ही आम्ही ऊर्जा च्या माध्यमातून सोलार करण्याचा उद्देश केला आणि तीस डिसेंबर पर्यंत आमचा प्रयत्न आहे. पण नाही तीस डिसेंबर पर्यंत झाला तरी मी सर्वांना विनंती करणार आहे की ॲटलिस्ट एकतीस मार्च पर्यंत आपले हे सगळे जे टार्गेट आहे ते पूर्ण झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून सगळीकडे सोलारायझेशन करणं आपलं हे आज गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण काम करावं हीच आपल्याला सगळ्यांना.
पेटवडसकर, महा एक्सपोचं पार्टनर. आणि आज इथे आम्ही सोलार आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे. माननीय अतुल सावे सर यांचा हा मतदारसंघ आहे आणि रिन्युएबल एनर्जी मिनिस्टर आहेत. त्या अनुषंगाने आपण कार्यक्रम घेतला आणि आज सकाळी एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे. साहेबांनी भरपूर वेळ दिला, त्याबद्दल साहेबांचे धन्यवाद.
अ, सर, मागच्या वर्षी ह्यावेळेस जास्त स्टॉल पण आहे आणि नवीन नवीन कल्पना, काय सांगाल याच्याबद्दल?
मागच्या वर्षी आमचा एक प्रयोग होता आणि तो यशस्वी ठरल्यामुळं यावर्षी आपल्याला एक चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. आणि असंच आम्ही या क्षेत्रात तुमचा रिस्पॉन्स चांगला झाला तर असं चांगलं मोठ्या लेवलला काम करू. नेक्स्ट टाईम आमचा गोव्याला करण्याचा विचार आहे.
किती स्टॉल आहे एकूण इथं?
इथे जवळपास हंड्रेड प्लस स्टॉल आहेत, सोलार आणि मॅक्झिमम सोलारवरती आहेत आणि ई व्ही.
आपण
सर, हे स्टॉल कुठून कुठून आलेले आहेत?
हे स्टॉल पूर्ण भारतातून आलेले आहेत, म्हणजे मॅक्झिमम गुजरात, महाराष्ट्र, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या ठिकाणी.
याच्यामध्ये काय काय वस्तू सर आज?
यामध्ये सोलारला लागणारे रिगार्डिंग सर्व गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये आर्थिंगपासून, वायरपासून, पॅनलपासून, इन्व्हर्टर जे लागतात ते सर्व गोष्टी आहेत.
अ, सावेसाहेब बोलताना असंही म्हटलंय, अ, नाशिकला मी गेलो होतो माझ्या मतदारसंघात, तुम्ही काय सांगितलं आणि काय बोललो होतो?
नाशिकला
नाशिकला जे एक्झिबिशन भरलं होतं तुम्ही, ते म्हणे पहिल्यांदा मी मंत्री असताना माझ्या इकडे मी तिकडे भरवलेलं आहे,
हां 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 हां
तो अनुभव कसा राहिला
तुम्हाला इकडे भरवण्याचा कसा अनुभव राहिला?
हां नाही नाही नाशिकला पण केला आम्ही, साहेब येणार होतो पण काही कारणास्तव जमला नाही. आणि आज आज जो केला आम्ही ते एकदम साहेब आले, त्यांनी वेळ दिला आणि ग्रँड सक्सेस झाला आपला एक्सपो.
एकदा तुम्हाला किती दिवस राहणार आहे सर हा स्टॉल आपला?
हा एक्सपो तीन दिवस राहणार आहे, जवळपास एकवीस, बावीस, तेवीस, शुक्रवार, शनिवार, रविवार. तर माझी सर्व जनतेला अशी विनंती आहे की सर्वांनी या या एक्सपोचा या इथे माहिती घ्या आणि ग्रीन एनर्जीला प्रमोट करा.
Thank you.